हुकुमशाही विरुद्ध लोकशाही, अर्थातच लोकशाही युवा फाउंडेशनच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापुसक मनापूर्वक स्वागत आहे. भारताचे संविधान, त्याची उद्देशिका आज आपण वाचणार आहोत, त्याच्यानंतर आपण आजच्या विषयावर बोलणार आहोत. आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याचा सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना याचे स्वातंत्र्य, दर्जाचे व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्ती प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता याचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्यास संकल्पपूर्वक विचार घेऊन विचार संकल्पपूर्वक निर्धार करून आमचा आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत व अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व संविधान समितीद्वारे संविधानाची ज्यावेळेस स्थापना करण्यात आली त्यावेळेस सर्व जाती, धर्म, पंथ समानता, एकता, बंधुता याची दखल घेण्यात आली, जेणेकरून आपला भारत हे अखंड राहावा. याचा उद्देशच हे आहे की ज्या संविधानामुळं आपण सर्वजण शिकतो, काम करतो, कायदा सुव्यवस्था चालती, महानगरपालिका चालती, शासन चालतो, केंद्र शासन चालतो, या संविधानाच्या कृपेमुळेच. आणि जे संविधान लिहिणारे होते संविधानचे प्रमुख भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व इतर सर्व सहकारी यांचं आपण नेहमी आभार मानलं पाहिजे, ज्यांनी आपल्याला ही संविधान आपल्या भारताला दिली आणि आज स्वतंत्र भारत या संविधानामुळेच जिवंत आहे. आपण मुद्देवर येऊया. दोन तीन दिवसापूर्वी पुढारी न्यूज या चॅनलवर उत्तर भारतीय सेनेचा अध्यक्ष सुनील शुक्ला व मनसेचे काही इतर पदाधिकारी, मुंबईचे अध्यक्ष यांची यांची काही चर्चा चालली होती, उत्तर भारतीय विरुद्ध मराठी. मला अभिमान आहे, मी मराठी आहे. मला अभिमान आहे माझ्या भाषेचं, माझ्या महाराष्ट्राचं. आणि जे कोणी महाराष्ट्रात राहतो, तो दक्षिण भारतीय असो, उत्तर भारतीय असो, कोणत्याही भारतातला व्यक्ती असो, जर तो महाराष्ट्रात आपलं व्यवसाय करतोय, नोकरी करतोय, इथं वास्तव्य करतोय, उदरनिर्वाह करतोय, इथं इथं राहतोय, तर त्या सर्व व्यक्तीला मराठी होण्याचा अभिमान असलाच पाहिजे. त्याला मराठी बोलता आली पाहिजे. मराठी भाषा हे आपला अभिमान आहे, आपला स्वाभिमान आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांची अस्मितेचा विषय आहे. मराठी मुळात सर्वांनी बोललं पाहिजे. तर मी मराठी म्हणून मी या गोष्टीला आपली सहमती दर्शवतो की मराठी आपल्याला आली पाहिजे. पण जर काय आपल्याला आपण इथं मुंबईत किंवा महाराष्ट्रात राहणार आणि मराठी भाषेचा जर अपमान करणार, हे मुळात कोणतंही पक्ष, कोणतीही संघटना हे खपवून घेणार नाहीये. हा विषय फक्त मनसेचा नाहीये, हा विषय मराठी अस्मितेचा आहे. तर आपण सर्वांनी जे कोणी महाराष्ट्रात राहतात त्यांनी प्रयत्न केले पाहिजे. जे काही आपल्याकडून होईल, आता आपण सुनील शुक्लाचा जर व्हिडिओ बघितला, त्याला मराठी एवढी खास काही बोलता येत नाही. त्याची तिसरी पिढी इथं राहतीये, तिसरी पिढीपासून तो मराठी शिकतोय, पण तो काही शिकू शकला नाही. आणि माझी दुसरी पिढी इथं आहे आणि मी मराठी व्यवस्थितपणे बोलतोय, कारण की मला माझ्या मराठी भाषेवर प्रेम आहे, म्हणून मी मराठीत चांगलं बोलू शकतो. पण हेच प्रेम बाकीच्या लोकांमध्ये दिसत नाहीयेत. जेव्हा आपल्याला काहीतरी मराठीचा विषय झाकायचा असेल तर हे सनातन हिंदू असा विषय आणून कुठेतरी विषय दुसऱ्या ठिकाणी न्यायचा प्रयत्न करत आहात. असाच एक प्रकार त्या टीव्ही चॅनलच्या माध्यमातून झालंय. ज्यावेळेस यांना मराठीचा विषय विचारलं तर यांना उत्तर देताना हा संदीप सुनील शुक्ला असं उत्तर देतोय संदीप देशपांडे यांना की आपण फक्त सनातनी हिंदूंना त्रास देतोय, आपण मुस्लिमांना त्रास देत नाहीये. म्हणजे याचा बोलायचा अर्थ हे आहे की आपण मुस्लिमांना त्रास द्या, आपल्या हिंदू बांधवांना, सनातनी सनातनी हिंदूंना तुम्ही त्रास देऊ नका. म्हणजे हा व्यक्ती किती निर्लज्ज आहे, मूर्ख आहे. ह्याला प्रश्न विचारला गेला होता, उत्तर भारतीयांनी मराठीमध्ये बोललं पाहिजे, मना मराठीची अस्मिता राखली पाहिजे, तर त्यांनी त्या गोष्टीवर आपलं समर्थन न करता त्यांनी हा विषय दुसऱ्याच ठिकाणी दुसऱ्याच ठिकाणी न्यायचा प्रयत्न केला आणि ते उत्तरमध्ये असं सांगतोय की तुम्ही मुस्लिमांना किती मारले, मुस्लिमांना का बरं मारले नाही? अरे तो होतोय कोणी बोलणारा आणि ते होतेत कोणी मारणारे? आणि त्यातून ते जुनं काहीतरी इतिहास काढून सांगतात, रजा अकॅडमी हे न ते असं तसं, भरपूर मोठं त्यांचं वादविवाद झालाय. आणि हा व्यक्ती शुक्ला हा म्हणतोय छत्रपती शिवाजी महाराज यांचं नाव घ्यायची तुमची लायकी तरी आहे का? तुम्ही म्हणतोय यांनी हिंदू राष्ट्राचा स्वप्न पाहिला होता. अरे मूर्ख व्यक्ती, यांनी हिंदू राष्ट्राची स्वप्न नव्हते पाहिली, यांनी हिंदवी हिंदवी राष्ट्र, हिंदवी स्वराज्याची स्वप्न यांनी बघितली होती आणि त्यांनी ते साकार करून दाखवले. ते साकार होत असताना त्यांच्यासोबत हिंदू नव्हते, त्यांच्यासोबत सर्व जाती धर्म पंथांचे लोक होते, सुफी संत त्यांच्यासोबत होते. तेव्हा जाऊन त्यांनी एवढं स्वराज्याची निर्मिती झाली, हे आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. आपण शिवाजी महाराजांकडून प्रेरणा घेतली पाहिजे, आपण त्यांच्याकडून शिकलं पाहिजे. आज आपण काय करतोय? आज फक्त आपण राजकारणी पुरता महापुरुषांना वापरतोय. आपल्याला प्रश्न विचारला जातो एक आणि आपण भलतंच काहीतरी उत्तर देताय आणि त्यात तुम्ही महापुरुषांचा उल्लेख करताय. जर तुम्हाला इतिहास माहित नसेल तर इतिहासाचा अभ्यास करा तुम्ही. तुम्ही असं कसं काय म्हणू शकता की शिवाजी महा छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदू राष्ट्राची स्वप्न पाहिली होती? म्हणजे संविधानाला तुम्ही मानत नाही का? संविधान आज ज्या भारताला एकत्र एकत्र करायचं, एकत्र ठेवतोय आपल्याला सर्व जाती धर्म पंथ लोकांना, त्याला स्त्री स्त्रियांना पण तेवढंच मान दिलं जातोय, तर तुम्ही त्या संविधानाला मानणार नाहीत का? जर ह्याच्या पुढं आम्ही तर आमच्या लोकशाही युवा फाउंडेशनच्या वतीने देशाचे गृहमंत्री, राज्याचे मुख्यमंत्री व गृहमंत्री व आमच्या पिंपरी चिंचवड शहराचे आयुक्त विनयकुमार चौबे साहेब यांना एक पत्र लिहिलंय की अशा व्यक्ती, आणि मी टीव्ही चॅनल वाल्यांना सुद्धा ही विनंती करतो, आपण जे कोणी व्यक्तींना आपल्या टीव्ही चॅनलवर डिबेटसाठी बोलवत आहे तर आपण याची काळजी घ्यावी की त्यांनी त्यांची मर्यादा न सोडता जातीय तेढ निर्माण नाही होईल अशा गोष्टी त्यांनी माध्यमांसमोर नाही बोललं पाहिजे. हे आपलं कर्तव्य आहे. आपलं एक चौथा स्तंभ म्हणून आपल्या भारतात काम करत असतात. मी सर्व टीव्ही चॅनल माध्यमांना सांगतो, अशा लोकांना बोलू नका ज्यांना बोलता येत नाही, त्यांना इतिहास माहित नाहीये, ज्यांना संविधान माहित नाहीये. ठीक आहे. आणि आल्यानंतर तर तुम्ही त्यांना तुमचे जे टर्म्स अँड कंडिशन्स आहेत ते तुम्ही सांगितलं पाहिजे. तरी एखादा व्यक्ती जर मधून असंवैधानिक वक्तव्य करत असेल तर ते तुमचं कर्तव्य आहे, त्याला तिथं थांबवावं. अन्यथा पोलीस प्रशासनाला विनंती आहे, गृह खात्याला विनंती आहे, असे जे लोक आहेत जे लोक भारताला, राज्याला तोडायचं काम करतात ते आणि सातत्याने महापुरुषांचं नाव घेतात ते, अशा लोकांवर कठोर कारवाई त्यांनी केली पाहिजे. कारण की महापुरुषांचं नाव घेणं अशा लोकांना शोभत नाहीये. जे देशाला आणि राज्याला तोडायचं काम करतात ते त्यांच्या तोंडातून महापुरुषांचे नाव घेणं हे त्यांच्यासाठी एक म्हणजे लाजिरवाणी गोष्ट आहे. त्यांना लाज वाटली पाहिजे महापुरुषांचं नाव घेताना. तर मी एवढीच विनंती करेल इथल्या आयुक्तांना, गृहमंत्रींना, मुख्यमंत्रींना, घटना महाराष्ट्रातली आहे, पुढारी न्यूज चॅनलवर हे लोक येतात कुठेतरी विषय भरकटण्यासाठी, आपलं काहीतरी बोलायचं आणि कुठेतरी आपली प्रसिद्धी प्राप्त करायची, असं हे चालणार नाहीये. हे छत्रपती शिवाजी महाराजांचं महाराष्ट्र आहे, छत्रपती संभाजी महाराजांचं महाराष्ट्र आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं महाराष्ट्र आहे, अण्णाभाऊ साठे यांचं महाराष्ट्र आहे, राजे छत्रपती शाहू महाराज यांचा महाराष्ट्र आहे, महात्मा ज्योतिराव फुले यांचा हे महाराष्ट्र आहे. हा महाराष्ट्र आपल्याला खपू घेणार नाहीये. आपण मराठी व्यवस्थित बोला, मराठीची अस्मिता पाळा, आपल्या उत्तर भारतीय दक्षिण भारतीय लोकांना सांगा मराठीचं ज्ञान घ्यावा, मराठी माणसाचा इतिहास जाणून घ्यावा. आपण महाराष्ट्रात राहत आहे तर आपल्याला अभिमान वाटलं पाहिजे. आपण मराठी मरा महाराष्ट्री मराठी व्हायचा तर आपण या देशाला तोडायचं काम करू नका, या राज्याला तोडायचं काम करू नका. आपली पिढी आपल्याकडून काय प्रेरणा घेईल ह्याचा आपण विचार केला पाहिजे. आजच आपण याची दक्षता घ्यावी, मी अशी विनंती राज्याचे मुख्यमंत्री व गृहमंत्री व आमच्या शहराचे आयुक्त यांना करतो की अशा लोकांवर आपण कठोर कारवाई केली पाहिजे, जेणेकरून जे कोणी टीव्ही चॅनलवर येईल आणि असं काहीतरी चुकीचं वक्तव्य करेल ते कदाचित आपण कुणीही खपून घेणार नाही, हेच सांगतो. महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लोकशाही यूट्यूब चॅनलच्या यूट्यूब चॅनलवर आपण सबस्क्राईब करू शकता, लाईक्स करू शकता आणि आपण आपले कमेंट्स करून आपल्याला सांगू शकता की अजून कोणते महत्त्वपूर्ण महत्त्वपूर्ण विषय ज्याच्यावर आम्हाला बोलायचं आहे. आमचा प्रयत्न असतो साध्या सोप्या स्वरूपात आपण लोकांची समस्या, शासनाचे जे धोरण आहेत ते आणि जे घडामोडी आपल्या राज्यात घडतात आहे, देशात घडत आहेत, ते दिशाभूल करणारी घडामोडी आहेत, ते आपल्यापर्यंत आणायचा आम्ही पूर्ण प्रयत्न करत आहोत. आपण कमेंट्स करून आम्हाला आपले मत सांगू शकता. इतकंच सांगतो, थांबतो. जय हिंद आणि जय महाराष्ट्र.